आहा, आजची स्मोकी चिकन बिर्याणी आज आपल्या घरी आपण बनवलेली आहे, तीसुद्धा मी आणि 30 लोकांना पुरून उरेल इतकी ही मस्त अशी चिकन बिर्याणी आहे. आज आहे स्पेशल डे, माझ्या सासऱ्यांचा बर्थडे आहे, तर खास त्यासाठी मी बनवलेली आहे, त्यांच्यासाठी, त्यांना आवडते म्हणून. आणि आज छोटीशी पार्टी आहे घरामध्ये, त्यासाठीचा आजचा हा मेनू आहे. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला तर आज आहे घरी प्रोग्राम, जो दर महिन्याला आमच्याकडे मासिक फंड असतो आणि आमचं सगळं फॅमिली गेट टुगेदर असतं, तर तोच आज प्रोग्राम आहे. आणि आज तसंही आमच्या सासरेबुवांचा बर्थडे देखील आहे, त्यामुळं आम्ही आज सगळ्यांना इन्व्हाइट केलेला आहे. 1 जून हा सगळ्यांचाच, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या बर्थडे माहीत नाही आहे त्यांचा आज वाढदिवस असतो, तर अशा सगळ्यांना माझ्याकडून हॅपी बर्थडे. आणि आज आमच्या सासरेबुवांचा बर्थडे आहे, तर सगळ्या घरातल्यांना इन्व्हाइट केलेलं आहे. तर त्यासाठी आम्ही बनवतो आहे स्पेशल चिकन बिर्याणी आणि आता त्यासाठीचीच माझी तयारी सुरू आहे. दाखवते मी आता. कांदा पहिल्यांदा फ्राय करून घेते. बिर्याणी बनवायची म्हटलं की पहिल्यांदा कांदा फ्राय करून घ्यायचा, म्हणजे आहे त्या तेलामध्ये आपल्याला चांगला यूज करता येतो राहिलेल्या तेलाचा. पहा, इथे भरपूर असा कांदा घेतलेला आहे, अजून भरपूरच कांदा आहे. साधारण 2 ते 2.5 किलो कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. तो आपल्याला सर्वप्रथम तळून घ्यायचा आहे. याला थोडंसं मीठ चोळून घेतलेलं आहे आणि तो मोकळा करून घेतला आहे. इथे आपला कांदा फ्राय होतोय. बराचसा इथे कांदा चिरून ठेवला आहे, आणखी मी चिरतीच आहे, प्रोसेस चालूच आहे, वेळ वायाला जाऊ नये त्यासाठी. फक्त इथे मी कांदा चिरतीच आहे. आणि पहा, इथे बासमती राईस आहे, तर तो देखील मी भिजत ठेवलेला आहे. भिजत ठेवल्यामुळे काय होतं, छान फुलतो. पहा, आत्ताच किती छान फुगलेला आहे, टपोरे दाणे दिसत आहेत ना, छान भिजलेला आहे. 3 किलो तांदूळ आहे हे, भिजत ठेवलेत मी स्वच्छ निवडून. आणि बिर्याणी म्हटलं की कांदा हा भरपूर पाहिजे फोडणीसाठी सुद्धा, आणि तळलेला क्रंची एकदम. चला आता तळून घेते. कांदा बघा मस्त असा फ्राय झालेला आहे. चला आता आपण हा काढून घेऊया. पहा, एकदम मस्त असा फ्राय झालेला आहे, असा छान क्रंची होतो एकदम. चला आता मी ही बॅचसुद्धा तळून घेते. कांदा हा भरपूर हवा आहे. थोडंसं मीठ टाकून छान लावून घेतलं ना कांद्याला की छान क्रंची होतो, कुरकुरीत एकदम. कोणी कोणी पिठी साखर पण भुरभुरतं. कांद्याचा क्रंचीनेस पहा, एकदम मस्त. हे पहा, बिर्याणीसाठी असा मस्त कांदा व्हायला लागतो क्रंची. आणि हे पहा, आणि पहा, हे 4 किलो चिकन आहे. इथं हाडकाचे पीस मी बाजूला करते आणि जे थोडेसे सॉफ्ट आहेत ते घेणार आहे बिर्याणीसाठी. इथे धुतीये मी चिकन. पहा, आता चिकन मॅरिनेट करायचं. इथं बिर्याणीसाठी लागणारे चिकनचे पीसेस धुवून स्वच्छ घेतलेले आहेत आणि तयारी पहा आता त्यासाठी हे दही आहे, लसूण पेस्ट, हा तळलेला कांदा, काजू मस्त. इथं हिरव्या मिरचीचा खरडा आहे आणि इथं पुदिना कोथिंबीरीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि मसाले तर लागणारच आहेत. चला आता आपण मॅरिनेट करूया. सर्वप्रथम घालूया दही. आता पाहू शकता तुम्ही इथे 3 किलो चिकन आहे. तर आता दही आपल्या अंदाजानेच घालायचं आहे. लिंबाचा रस पण आपण याच्यात पिळणारच आहोत. तर आता जवळपास अर्धा किलोच्या वर मी दही यात घालणार आहे. मस्त दह्यामध्येच आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायला लागतं छान. हिंग, हळद 4 ते 5 चमचे, घरची हळद आहे मस्त. आणि मॅरिनेशनमध्ये सुद्धा मी तळलेला थोडासा कांदा घालणार आहे, वापरणार आहे. त्यामुळेच मी आधी तळून घेतला आहे कांदा आणि छान टेस्ट येते त्यामुळे. भरपूर कांदा लागतो बिर्याणी म्हटल्यावर. आणि फोडणीतसुद्धा आपण कांदा वापरणार आहोत. तर पहा मस्त धना पावडर घालूया क्वांटिटीमध्ये. मिरचीचा खरडा साधारण 3 चमचे लागणार आहे, हे पहा. आणि ह्या पोपटी मिरच्या आहेत, जास्त स्पायसी नाही आहेत. आलं लसूण पेस्ट 5 चमचे घालतीये. नंतर फोडणीमध्ये आपण वापरणार आहोत. 5 चमचे पुदिना आणि कोथिंबीर सगळंच घालतीये मी. हे जवळपास अर्धी अर्धी गड्डी घेतलेली आहे. आता लिंबूसुद्धा पिळणार आहोत आपण. लिंबू पिळणार आहोत, 3 ते 4 लिंब पिळूयात. छान रसाळ लिंबू आहे, हे पहा. चला आता लिंबू पिळून झालेला आहे. साधारण 4 लिंब मी पिळलेली आहे. आता आपण मसालासुद्धा ॲड करूया. हा चिकन मसाला आहे, तो सुद्धा मी छोटे 3 चमचे घातलेला आहे. लाल तिखट घालायचं आहे 2 चमचे, छान रंग येतो त्यामुळे.
जरा बिर्याणी म्हटल्यावर थोडी चमचमीत झणझणीत हवी आहे. आणि बिर्याणी मसाला आहे तो सुद्धा मी आत्ता घालतीये एक पुडी. नंतर आपण फोडणीत घालणार आहोत एक पुडी. आणि आता सगळं सामान घेतलेलं आहे, पाहू शकता. आता मस्त हे सगळं मिक्स करूयात. पहा, खूपच सुरेख मॅरिनेशन एकदम मस्त. आणि याच्यामध्ये तुम्ही टोमॅटो प्युरीसुद्धा वापरू शकता, पण इथे नाही वापरली आहे मी, लिंबूचा वापर केलेला आहे. दही आहे मस्त. आणि छान आता हे आपण फ्रीजमध्ये 2 तास रेस्ट करत ठेवूयात. आणि आता घालणार आहोत मीठ. पाहू शकता, भरपूर असं मीठ घालायचं आहे, भरपूर म्हणजे परफेक्ट. आणि पहा, मस्त असं मॅरिनेट करून झालेलं आहे, एकदम टेस्टी. चला, आता तांदूळ आपल्याला बॉईल करून घ्यायचा आहे. मस्त फुलला आहे. तांदळाच्या तिप्पट पाणी पाहिजे, चांगलं उकळवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तेल आणि मीठ घालतीये आणि लिंबू पिळायचं आहे, म्हणजे राईस तुटत नाही, छान पांढरा शुभ्र राहतो. उकळी आली आहे. आता हे आपण भिजत ठेवलेले तांदूळ यात घालूया. तमालपत्र, लिंबू पिळलेलं आहेच, तमालपत्र विलायची घातली आहे फक्त. आणि आता तो 80% शिजवून घेऊया. आता पुन्हा उकळी येईल. पहा, छान दणदणीत उकळी आली आहे. आपण राईस बॉईल करून घेतोय. छान बासमती राईस असल्यामुळे पहा छान असा अखंड राहतो आणि छान भिजत ठेवल्यामुळे मस्त पांढरा शुभ्र झाला आहे लिंबू पिळल्यामुळे. चला, 80% शिजवून घेतल्यानंतर दाखवते. शिजू देत. आता तांदूळ शिजलेला आपण निथळून घ्यायचा आहे चाळणीमध्ये. आणि हा राईस पहा, इथं निथळत ठेवला आहे, मस्त तूप सोडलेलं आहे ह्याच्यावर. छान मोकळा फुलफुलीत होतो राईस. राईस पहा किती छान दिसतोय, पांढरा शुभ्र आणि प्रत्येक दाणा अजिबात कुठं तुटलेला नाहीये टपोरा. मस्त राईसच शिजवणं मेन काम आहे बिर्याणीचं. हे पहा, बिर्याणीसाठी मी तेलामध्ये खडा मसाला घालून घेतलेला आहे. चक्री फूल, तमालपत्र, वेलची, दालचिनी, लवंग, मिरी. आणि आता कांदाही छान आपला परतून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी हे सगळे मसाले घालून घेते. पहा, बिर्याणी मसाला, चिकन मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर, हळद, चांगले मसाले आपण तेलात परतवून परतवून घ्यायचे. आणि नंतर टोमॅटोची पेस्ट घालणार आहे मी. छान आता मसाले परतवून घेऊया. थोडंसं मसाल्यांपुरतं मीठ घालूयात. तसंही आपण तांदूळ शिजवताना आणि चिकनला मॅरिनेट करताना, अगदी कांदाही फ्राय करताना मीठ घातलेलंच आहे, त्यामुळे बेतानेच घालायचं आहे.
छान रंग आलाय. चला, मस्त मसाला परतलाय. टोमॅटो प्युरी छान तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात आणि नंतर मॅरिनेट केलेलं चिकन घालूयात. छान मिक्स करूयात. खड्या मसाल्यांचा एकदम सुगंध पसरलाय घरभर. आलं लसूण पेस्ट सुद्धा आपण टाकलेले आहे. टोमॅटो प्युरी रंग पहा किती छान आलाय. मस्त मसाला परतलेला आहे, तेल सुटलंय पाहू शकता. हे आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे, जे 2-3 तास चांगलं मॅरिनेट झालंय, फ्रीजमध्ये रेस्ट होऊन आपण ठेवलं होतं हे, आणि आता मस्त झालंय. आणि पहा किती छान दिसतं हे. आता घालणार आहोत आपण. आता हे मॅरिनेट केलेलं घालून घेऊया, मिक्स करूयात मस्त. आणि ह्या दह्यामध्येच आपल्याला हे चिकन वाफेवर शिजवून घ्यायचंय बराच वेळ. बिर्याणी खाणारे वाहवा केल्याशिवाय नक्कीच राहणार नाहीत. आज स्पेशल अशी प्रत्येकाची बिर्याणी बनवण्याची पद्धत वेगळी वेगळीच असते, चव वेगळी असते. किती आपण एकसारखं इतरांप्रमाणे बिर्याणी केली तरी चवीमध्ये फरक हा येतोच. तर पहा मस्त मिक्स करूयात. बिर्याणी म्हटलं की साजूक तुपाशिवाय मजा नाही. भातातही घातलंय भरभरून, नंतर आपण लेअर देताना सुद्धा भरपूर वापरणार आहोत. तुपाला काय बघायचंच नाही, कमी नाही घालायचं, भरपूर. आणि पहा मस्त शिजतंय, कलर तर एकदम भन्नाट आलाय. ग्रेव्ही आहे ही बिर्याणीची. चला आता आपण ही हलवूया. मस्त शिजलंय का चेक करूया. पटकन शिजतं मॅरिनेट केल्यामुळे, जबरदस्त. चला तर पहा इथं मस्त बिर्याणीसाठी ग्रेव्ही आपली इथे रेडी आहे, काढून घेतलेली आहे. आपल्याला आता थर द्यायचे आहेत. आणि इथं राईस पण आपला मस्त थंड झाला आहे. आणि इथं तळलेला कांदा, काजू, तुम्हाला आवडत असतील तर मनुकेसुद्धा तळून वापरू शकता. ज्या पातेल्यामध्ये आपण ग्रेव्ही करून घेतली आहे त्याला आता आपण तूप लावून घ्यायचं आहे खाली आणि आता थर द्यायचा आहे. इथे पुदिना आणि कोथिंबीर भरपूर अशी बारीक चिरून घ्यायची आहे. चला तर पहा तूप लावल्यानंतर आपण ह्याच्यावर थोडासा मसाला म्हणजे ही ग्रेव्ही आणि चिकनचे पीस घालून घ्यायचे आणि आता राईस घालणार आहोत. ग्रेव्ही घातल्यामुळं काय होतं, भात लागत नाही खाली आणि पीससुद्धा हे करपत नाहीत. आता ह्याचं बूट जर पातेल्याचं आपल्या पातळ असेल तर आपण हे लोखंडी तव्यावर ठेवायचं आहे. आता राईस घालून घेतलेला आहे, चांगलं पसरवून घ्यायचं आहे आणि आता पुन्हा त्याच्यावरती ग्रेव्हीचा लेअर आणि कांदा आणि पुदिना कोथिंबीर.
कांदा एकदम मस्त क्रंची झालाय. थोडीशी कोथिंबीर आणि भरपूर असा पुदिना. भरपूर कांदा, पुदिना, कोथिंबीरीचा लेअर पहिल्या ह्याला लेअरला द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुन्हा ग्रेव्ही आणि काजू सगळ्यात शेवटी टॉपिंगला ठेवायचे. चला, काजू पण थोडेफार घालूयात मध्ये आधी. आता पुन्हा राईस. चला, भाताचा लेअर झालाय. आता कांदा.
थांब जरा ग.
कांदा, कोथिंबीर, पुदिना. अशाच प्रकारे आता आपण लेअर देऊन घ्यायचे आणि तुम्हाला मी सर्वात वरचा थर दाखवणार आहे. आणि आता पहा, सगळ्यात शेवटचा म्हणजे वरचा थर आणि मस्त सगळं पुसून वगैरे आपण याच्यावर ग्रेव्ही वगैरे घातलेली आहे. आता राईस घालूयात आणि शेवटी राहिलेला सगळा ऑनियन, काजू. पहा मस्त, जितका कांदा ना तितकी बिर्याणी टेस्टी लागते. आता चला, राईसचा लेअर देऊया. आणि आता पहा, सगळ्यात शेवटचा लेअर आहे. मस्त वरण तूप घालूयात भरपूर. आपण भातात घातलंच होतं म्हणून आधीमध्ये घातलेलं नाही आहे आणि तुम्ही आधीमध्ये सुद्धा भातात लेअरवर घालत चला. आणि आता भरपूर असा कांदा घालणार आहोत आपण. भरपूर म्हणजे आता राहिलेला सगळाच. आणि मस्त दम द्यायला ठेवणार आहोत एका जाड तव्यावर. तवा आपण चांगला गरम करून घ्यायचा आहे. काजू भरपूर, राहिलेली ही सगळी कोथिंबीर, भरपूर असा पुदिना. आहा, काय दिसतीये भन्नाट. तर कशी वाटली तुम्हाला ही आमची बिर्याणीची रेसिपी? नक्कीच आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थोडी ना थोडकी ही पहा, 10 किलोच्या वरची बिर्याणी झालेली आहे आपली मस्त. आता आपण 15 ते 20 मिनिटाचा दम देणार आहोत मीडियम फ्लेमवर, जाड तवा ठेवून गॅसवर. मस्त आधी गरम करायचं आहे.
लोखंडी तवा इथं गरम करत ठेवलेला आहे. चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि मग याच्यावर आपण पातेलं ठेवायचं आहे दम देण्यासाठी. आणि पाहू शकता, मस्त अशी इथं बिर्याणी आपली रेडी झालेली आहे दम देण्यासाठी. आणि आज खास ओकेजन आहे, आमच्या सासऱ्यांचा बर्थडे आहे, त्यासाठी बनवलेली ही स्पेशल अशी बिर्याणी आणि स्पेशली ही मी बनवलेली आहे एकटीने. तर पहा, तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडेल. आणि याआधी पण मी माझ्या मिस्टरांनी बनवलेली वगैरे बिर्याणी टाकलीच होती, जाऊबाईंनी वगैरे, पण आज ही मी बनवलेली आहे स्पेशल. त्यामुळं कशी झाली हे कमेंट थ्रू सांगायला विसरू नका आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. पहा, पातेल्यावर असं काहीतरी जड वस्तू ठेवायची आहे, म्हणजे चांगला दम बसतो. गॅसची मीडियम फ्लेम आहे. चला, आता बराच वेळ झाला, स्मोक देऊ. आणि पाहू शकता, मस्त आता स्मोक द्यायचा आहे. तर त्यासाठी इथं कोळसा आपला गॅसवरच घ्यायचा आहे चांगला लाल करून आणि त्याच्यानंतर तुपाचा स्मोक. आणि ही पाहू शकता आपली बिर्याणी कसली यम्मी दिसतीये, मस्त फुलली आहे, घरभर सुगंध पसरलाय. चला, लगेच झाकण ठेवूयात. पहा, मस्त स्मोकी एकदम. चला चला चला, पटकन झाकण ठेवा, झाकण ठेवा. मस्त आपली बिर्याणी मस्त रेडी आहे. चला, आता स्मोक दिलेला आपण पाहूया. मस्त आपली स्मोकी बिर्याणी. आहा, वाव, अफलातून मस्त. काय तुपाचा स्मेल येतोय मस्त आणि जबरदस्त दिसतीये. पाहू शकता, हॉटेललाही मागे सारेल अशी आपली भन्नाट चवीची घरगुती स्टाईलची मस्त चमचमीत बिर्याणी. आणि ही बिर्याणी 30 लोकांसाठी आहे बरं का. चला, मस्त पातेल्याची साईज बघू शकता तुम्ही. तर पाहूनच तोंडाला सगळ्यांच्या पाणी सुटलंच असेल ना ही बिर्याणी पाहून. चला तर नक्की ट्राय करा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.